दिल्ली भेटी मूळताच मनसेचं जी विचारधारा आहे ती हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी होती तीच आहे. आणि हिंदुत्ववादी मतं अशामुळं जर महायुतीमध्ये एकत्र होत असतील तर तो निश्चितच महायुतीला फायदा महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आणि सगळ्यांचं जे जे कोणी महायुतीमध्ये येत आहेत त्यांचं एकच धोरण आहे की तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रातलं 45+ जागा ही महायुती निवडून आणायच्या तयारीला लागलेली आहे. त्यामुळं राज ठाकरे साहेबांचा हा निर्णय झाला तर तो निश्चितच महायुतीला ताकद देणारा, महायुतीची शक्ती महाराष्ट्रामध्ये वाढवणारा असेल.
महायुतीचं जागा वाटप अजून डिक्लेअर नाही झालेला आहे आणि आता जर राज ठाकरे सोबत आले आणि त्यांना काही जागा द्याव्या लागल्या तर मग तुमच्या जागा वाटपावरती त्याचा परिणाम होऊ शकतो, त्यावर तुमचं मत काय?
त्याची बिलकुल चिंता करण्याची गरज नाही. महायुतीमध्ये योग्य समन्वय आहे. याच्यापूर्वी अनेक वेळा मी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातल्या महायुतीच्या जागा निश्चितीचं काम हे महाराष्ट्रामध्ये माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा हे तीन प्रमुख नेते आहेत आणि आमच्याबरोबर असणारे जे घटक पक्ष आहेत त्यांचे नेते आहेत. एकत्र बसून यातनं योग्य मार्ग निघेल. एखादा नवीन मित्र पक्ष जर महायुतीमध्ये येत असला तर निश्चितच जे हे तिघजण ठरवतील त्यांना जागा किती द्यायच्या, कुठल्या द्यायच्या, हे तिघजण एकत्र बसून त्याच्यावर निर्णय घेतील. आणि यामध्ये माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी मोठ्या मताधिक्यानं महाराष्ट्रातले खासदार त्यांच्या पाठीमागे उभे राहिले पाहिजेत. याच्यासाठी निश्चित समन्वयातनं, चर्चेतनं योग्य जागा वाटप महाराष्ट्रातलं होईल.
कल्याण डोंबिवली जागा आहे, त्या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बावनकुळेंना पत्र दिलेलं आहे की ही जागा कमळावरती लढवण्याचा आग्रह त्यांनी
महायुतीमधलं हे सूत्र आहे. मागच्या निवडणुकीला ज्या जागा ज्या पक्षानं ज्या चिन्हावरती लढल्या त्या जागा त्या पक्षानं त्या चिन्हावरती लढाव्यात, हे सर्वसाधारण सूत्र आहे. एखाद्या पक्षानं मागणी करणं म्हणजे काही निर्णय झाला असं नाही. मी जसं म्हटलं तसं महाराष्ट्रातल्या 48च्या 48 लोकसभा मतदारसंघामध्ये तिन्ही पक्षाचा योग्य समन्वय आहे. कार्यकर्ते त्यांची भावना व्यक्त करत असतात, परंतु हे सूत्र आहे महायुतीचं की 2019ला ज्या जागा ज्या चिन्हावरती जो पक्ष लढलाय त्या जागा त्या चिन्हावरती तोच पक्ष लढेल, हे महायुतीचं सूत्र आहे.
उद्धव ठाकरेंनी आरोप केलेला आहे, ते सरकार कटोरी करून भारतात सुद्धा लागलं, आम्ही तसे नाही.
मग तुम्ही कशासाठी गेला होता म्हणून दिल्लीला महाविकास आघाडी करताना?
तुम्ही महाविकास आघाडी करताना की तुमचे फोटो सोशल मीडियावर आज सुद्धा आहेत की काँग्रेसच्या दिल्लीतल्या मोठ्या नेत्यांना तिथे भेटला आणि ते काय काय घेऊन गेला होता, मुख्यमंत्रीपद मागायलाच गेला होता ना. आणि आम्ही तरी म्हणजे महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही युती 25-30 वर्ष जुनी आहे. तुम्ही ती 2.5 वर्ष खंडित केली सत्तेसाठी, पदासाठी. ती पुनरुज्जीवित करण्याचं काम म्हणजे हिंदुत्ववादी मतं ही एकत्र असली पाहिजे, हिंदुत्ववादी विचारावरती आपण पुढे गेलो पाहिजे. हे जे मूळ तत्व 30 वर्षापूर्वी युती करताना भारतीय जनता पक्ष शिवसेनेची होती तेच पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. त्यामुळं अशा पद्धतीनं कोण कोणाच्या दारात गेलं, कोण कशासाठी गेलं, आता त्यांना दुसरं काही काम नाही. कारण काल बघितलं आपण, एवढी त्यांची इंडिया आघाडीची सभा झाली, 4 का 5 मिनिटं मिळाली माननीय उद्धव ठाकरे साहेबांना भाषण करायला. अहो, ज्या शिवतीर्थावरती वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचं भाषण हे आकर्षण असायचं. साहेब काय बोलणार, आपण म्हणता ना साहेबांचे चिरंजीव आहात, साहेबांचे वारसदार आहात, मग तोच मान सन्मान तुम्हाला का नाही कालच्या सभेमध्ये मिळाला? त्याचं पहिलं उत्तर द्या आणि मग आमच्यावर टीका करा.
भाजपाचं हिंदुत्व थापा मारणार आहे. हिंदुत्व थापा मारणार.
मी म्हटलं ना तुम्हाला, त्यांना आरोप करण्याव्यतिरिक्त आता त्यांच्या हातात काही दुसरं राहिलेलं नाही. आणि त्यांचे आरोप सुद्धा किती बिलबुडाचे असतात हे सगळ्या देशानं, सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचा आरोप करत राहावं. आम्हाला माननीय शिंदे साहेबांचा एकच आदेश आहे की त्यांनी किती आरोप केले तरी चांगल्या कामातनं आपण त्याला उत्तर द्यायचंय. त्यांच्या सगळ्या आरोपांना महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर 45+ खासदार महायुतीचे निवडून आणून आम्ही त्यांच्या सगळ्या आरोपांना उत्तर देऊ.
उद्धव ठाकरे माजी होऊ शकत नाही. माजी.
मग काय आता काय, हे बघा, राज्य घटनेनं चालतं, नियमानं चालतं. एखादा व्यक्ती जोपर्यंत त्या पदावर असतो तोपर्यंत तो आजी असतो, पदावरनं पाय उतार झाला तो माजी होतो. एवढं सुद्धा साधं 4 टर्म खासदार आम्ही आहे म्हणून संजय राऊत साहेब सांगतात, म्हणजे ते खासदार आमच्या आमदारांच्या मतावरच झाले, ते कधी लोकांना निवडून येऊन कधी खासदार झालेले नाही. कारण विधानसभेला 3-4 लाख लोकांच्यातनं निवडून येणं, लोकसभेला 10-8-10 लाख लोकांच्यातनं निवडून येणं, हे काय असतं हे संजय राऊतांना माहित नाही. त्यामुळं ठीक आहे, ते आता ते बघा, त्यांना त्यांचं कामच आहे ना. माननीय उद्धव ठाकरे साहेबांना चांगलं वाटेल, बरं वाटेल असं बोलायचं, त्यांचं काम ते चोख करतायत.
दाखल झाल्यानंतर लोकसभेला
मी मगाशी सांगितलं, माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी मोठ्या मताधिक्यानं पंतप्रधान करण्यासाठी जे जे पक्ष समवेत येत असतील, सोबत येत असतील, ज्यांची विचारधारा एक आहे, त्यांना जर आम्ही एकत्र घेतलं किंवा ते आम्ही सगळे जर एकत्र आलो तर मग ते कोणावर तरी विश्वास नाही म्हणून कोणाला तरी घेतलं, असा जो तर्कवितर्क लावला जातो महाविकास आघाडीकडनं, त्यात बिलकुल तथ्य नाही. महाविकास आघाडीच्या आता हे लक्षात आलेलं आहे की दिवसेंदिवस महायुतीची महाराष्ट्रातली ताकद वाढत चाललेली आहे. या ताकदीपुढं, या शक्तीपुढं आपला निभाव लागणार नाही हे ओळखल्यामुळंच अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप महाविकास आघाडीकडनं सुरू आहेत.
मनसे
प्रिया दत्त यांचं नाव चर्चेत आहे, ते लवकरच शिवसेनेत येणार आहेत. या ठिकाणी उभे राहण्याची शक्यता आहे.
नाही, याच्या बाबतीतली मला कसलीही कल्पना नाही. परंतु शिवसेनेमध्ये वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारधारेच्या बरोबर जर कुणी येणार असेल आणि त्याच्यामुळे पक्षाची ताकद वाढणार असेल तर निश्चित आमचे पक्षश्रेष्ठी त्याचा निश्चितच योग्य विचार करतील. ओके, या
मनसे प्रमुख प्रमुख राज ठाकरे दिल्ली गए हुए, यहाँ पर गृह मंत्री अमित शाह से मुलाकात की है.
मात्र मागच्या काही महिन्यांमध्ये किंवा वर्षभरामध्ये ज्या काही राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात घडामोडी झाल्या त्यावेळी राज ठाकरेंनी वारंवार टीका केली होती की महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झालेला आहे. या त्यांच्या टीकेवरून आता ते महायुतीमध्ये जर सोबत आले तर तुम्ही कसं पाहता?
बघा, प्रत्येक पक्षाची किंवा प्रत्येक नेत्याची वेगवेगळी विचारसरणी असते, वेगवेगळी बोलण्याची पद्धत असते. त्यामुळे पाठीमागं काय झालं, आता नवीन जर हातात हात घालून एकत्र काम करायचंय तर झालं गेलं पाठीमागचं प्रत्येकाने विसरलं पाहिजे. आपलं धोरण काय आहे? महायुती 45+. आपलं धोरण काय आहे? 400 पारचा जो नारा बीजेपीनं किंवा महायुतीनं दिलेला आहे, एनडीएनं जो दिलेला आहे, तो 400 प्लसचा नारा या ठिकाणी यशस्वी करणं. त्यामुळे तो करत असताना काही गोष्टी झाल्या गेल्या विसराव्या लागतात राजकारणामध्ये.
आंबेडकर म्हणाले की ठाकरे गट आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटावरती आता विश्वास
सर, मनसे प्रमुख राज ठाकरे दिल्ली गए हुए, यहाँ पर उन्होंने गृह मंत्री अमित शाह से मुलाकात की है, कैसे देखते हैं आप ये और शामिल होते हैं राज ठाकरे?
प्रकाश आंबेडकर यांनी मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहिलं आले आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी म्हटलंय की ठाकरे गटावरती आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीवरती आता फारसा विश्वास उरलेला नाही.
हे आम्ही अगोदर सांगत होतो. तुम्ही पाठीमागचे गेल्या महिन्याभरातले जर काही आमची स्टेटमेंट बघितली तर आम्ही तेच म्हणत होतो की महाविकास आघाडीमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांचा योग्य सन्मान, योग्य मान राखला जात नाही. मागे एक दोनदा आंबेडकर साहेब म्हणाले होते की साधं बैठक महाविकास आघाडीची पुढे ढकललेली आम्हाला निरोप सुद्धा देत नाहीत. त्यामुळं त्यांनी आता हे योग्य सांगितलं की माझा शिवसेनेवरती आणि राष्ट्रवादी काँग्रेसवरती विश्वास नाही, हे त्यांना आलेल्या अनुभवावरनं ते बोललेले आहेत. निश्चितच ह्या सगळ्या गोष्टी आता हळूहळू पुढे येतील.
सर, राज ठाकरे दिल्ली गए हुए, सर, राज ठाकरे.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.
जहाँ पर उन्होंने गृह मंत्री अमित शाह से मुलाकात की है, अगर महायुति में शामिल होते हैं मनसे या राज ठाकरे तो कितना फायदा हो सकता है?
देखिए, मनसे की विचारधारा ही हिंदुत्व की विचारधारा है और मनसे का पहले से ही वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाला साहब ठाकरे साहब के विचारों पर चलने वाला वो पक्ष है. अगर मोदी जी को तीसरी बार भारी बहुमत से प्रधानमंत्री करने के लिए ऐसे पक्ष हमारे साथ आते हैं तो जरूर दिल्ली का केंद्रीय नेतृत्व इसके बारे में डिसीजन लेगा. अगर वो आते हैं साथ में तो महायुति की शक्ति महाराष्ट्र में बढ़ेगी और महायुति को महाराष्ट्र में इसके वजह से बहुत अच्छा ताकत मिलेगा.
प्रकाश आंबेडकर जी ने लेटर लिखा है खड़गे को, जिसको बताया गया है कि नाराज दिखाया उन्होंने शरद पवार से और उद्धव ठाकरे से नाराजगी दिखाई, वहीं कांग्रेस को समर्थन किया.
देखिए, माननीय प्रकाश आंबेडकर साहब का बहुत पहले से ये कहना था और हम लोग भी कह रहे थे कि योग्य मान सम्मान माननीय प्रकाश आंबेडकर साहब को महाविकास आघाड़ी में नहीं मिल रहा है और आज लेटर दे के उन्होंने ये कह दिया है कि उनका राष्ट्रवादी कांग्रेस पर और उबाठा गट पर उनका भरोसा नहीं है. ये उनको उनका अनुभव आया है पिछले 2, 3, 4 महीनों का और आगे आगे ऐसी ही बातें सामने आएगी. जिनको योग्य मान सम्मान नहीं मिलता है, जिनको योग्य तरह से साथ में नहीं लिया जाता है, ऐसे नाराज लोग जरूर महाविकास आघाड़ी को सबक सिखाएंगे.
आखिरी सवाल कि सीट शेयरिंग को लेकर अब तक निर्णय नहीं लिया गया है, कैसे देखते हैं आप?
अभी तो बहुत टाइम है, अभी तो इलेक्शन का खाली प्रोग्राम अनाउंस हुआ है. 5 फेज में महाराष्ट्र में इलेक्शन होने वाला है. जब भी नॉमिनेशन फॉर्म्स भरने शुरू हो जाते हैं उसके पहले सीट शेयरिंग का डिसीजन लिया जाता है, लेकिन जल्दी ही महाराष्ट्र की महायुति का सीट शेयरिंग का डिसीजन हमारे जो 3 महाराष्ट्र के मुख्य नेता है, माननीय शिंदे साहब, माननीय फडणवीस साहब और माननीय अजित दादा जी, ये तीनों साथ में बैठ के इसके ऊपर जरूर योग्य निर्णय लेंगे.
तर काही तर सर्वे आहे खासदारकीचा, काय खासदारकीच्या सर्वेमध्ये काही तर त्यांनी खासदारांना काही इश्यू होणार असं करताय, त्यांना बसवलं जाईल असं काही आहे का?
धन्यवाद. आहे सर्वे तुमच्याकडे आलाय, दाखवा ना.
असं
काय बघा, मी एकच सांगेन आपल्याला, असा सर्वे आला तसा सर्वे आला, ही जागा अडचणी, ती जागा बदलणार, हे तर्क वितर्क असतात. सर्वे समजा कुठल्या राजकीय पक्षाने केला असेल तो तो पक्षाच्या उच्च नेत्यांच्याकडे येतो, तो सर्वे कधी असा बाहेर लीक केला जात नाही. त्यामुळं अशा पद्धतीच्या ह्या केवळ वावड्या आहेत. निश्चितपणे योग आमची संघटना शिवसेना पक्ष हा मुळामध्ये तळापर्यंत बांधलेला आहे. शाखा प्रमुखापासनं बूथ प्रमुखापासनं आमची शाखा, आमची शिवसेनेची संघटना आहे, आमची शिवसेनेची संघटना आहे, महिला आघाडीची संघटना आहे, युवा सेनेची संघटना आहे, वेगवेगळ्या आमच्या संघटना आहेत. त्यांचं प्रत्येक बूथवरती आमचं नेटवर्क आहे. सर्वे जरी कुणी केला तरी आमच्याकडे जो आम्हाला फीडबॅक आमच्या संघटनेच्या खालच्या कार्यकर्त्यांच्या, गाव पातळीवर काम करणाऱ्या, बूथ पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांकडे येतो, तो खरा महत्वाचा असतो. त्यामुळं आमचे नेते, मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब पक्ष संघटनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा विचार घेऊन त्यांच्याशी चर्चा त्यांची बऱ्याच ठिकाणी झालेली आहे, काही चर्चा सुरू आहे. योग्य निर्णय शिवसेनेमध्ये होईल आणि योग्य सन्मान सीट शेअरिंगमध्ये, जागा वाटपामध्ये शिवसेनेचा राखला जाईल एवढा मला विश्वास आहे. ओके, धन्यवाद. चला, मी जातो.